Vlog seventy-four.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता मी नाश्ता करतोय चार चपाती, त्यामुळे काय दाखवलं नाही. चला, आजी तर बटाटा सोलतीये बघा, दिसतंय का? हा दिसतंय. आज आजी चकल्या बनवणार आहे, त्या दिवशी बनवल्या नव्हत्या. तीच प्रोसेस असणार आहे, त्यामुळे काय तुम्हाला ते दाखवणार नाही. फक्त चकल्या बनवताना मी दाखवेन तुम्हाला ब्लॉग मध्ये. आता आवरून मला निघायचं साईड वरती. आज आपल्यापाशी गाडी नाहीये, काल गाडी होती पण चावी नव्हती, आता गाडीच नाहीये. चला आता आवरून चालत निघूया. मित्रांनो, हे बघा चालत चाललंय, आलोय जवळ सातच्या जवळ. मग आत्ता वाजलेत अ, दहा पाच झालेत. पाच मिनिटात आपण अर्धा रस्त्याच्या पुढे आलोय. पोचल लवकरच साईडवरती. मित्रांनो, साईडवर पोहोचलोय बघा साईड. मला मोजून दहा मिनिटं लागलेत लय सरासरी, एवढा पण टाइम नसेल लागला, पण एक दहा मिनिटात आपण अंदाज पकडून चाललोय. बरं वाटतंय पण आज चालत आल्यावर थोडं वेगळंच. पण जे शाळेत असताना आम्ही चालायचो, त्यानंतर आत्ताच इधर काम चालू हो गया. चला वरती जाऊया. हे बघा मित्रांनो, वाळू शिफ्टिंगचं काम चालू आहे तिथनं. इथे इथे नाणी ट्रॅपचं काम झालंच नाही अजून, पण त्यामुळे तेवढं ब्रिक बीट राहिले. नाही तर मग आपला ब्रिक बीट ते फायनल होऊन आपण हा बंगला चालू केला असता, हा वाला. चला आता ते होऊन जाईल नाणी ट्रॅप बसल्यावर तिथलं ब्रिक बीट. आता फायनल इथं आता वाटा मारून सांदा मारून ह्याच्या वाळू चढवायचं काम चाललंय कोब्यासाठी. आणि आपल्याला इथं जो काल ब्रिक बीट झालेलं आहे त्याला पाणी मारायचंय. हा चांगल्या रीते पाण्याने भरून घ्यायचं व्यवस्थित. पूर्ण तिकडे पण भरायचे, एक पाच दहा मिनिट लागतील याला पूर्ण भरायला. मित्रांनो, साईडवरून चाललोय दुकानात पप्पांच्या. आता दत्त मंदिरात दत्त महाराजांचं दर्शन घेऊन निघालोय पुढे. हे बघा रस्ता चालत चाललोय अक्षरशः. मस्त वाटते पण आज अचानक भयानक चालणं झालंय.
मित्रांनो, गाडी घेऊन आलो हे बघा पप्पांच्या दुकानातून. साईडवर येऊ जाऊया म्हणलं, पहिलं जेवण करायला जायचं त्या घरी. तर आपल्या इकडं काम चाललेलं आहे, चालू द्या, निघूया घरी. मित्रांनो, घरी आलोय. तुम्हाला म्हटलं होतं मागाशी, आज सॉरी सकाळी आजी चकल्यांचं पीठ बनवते. हे बघा, आजीनी आणि मम्मीनी चकल्या बनवल्या त्या दुपारी. हे उपासाच्या चकल्यात साबुदाणा आणि बटाट्याच्या. आणि मम्मी बनवते आता अं, भाजी. बघू कुठली भाजी बनवते या. हे बघा मित्रांनो, राजम्याची भाजी बनवणार आहे मम्मी. ही ग्रेव्ही बनवून घेतली मस्त मध्ये. आज मग राजम्याची भाजी खायला स्पेशल. चला मम्मीला बनवू द्या, आपण आपलं काम करूया.
मित्रांनो, जेवायला बसलोय पण ब्लॉग बनवायचं विसरलो होतो. हे बघा राजमाची भाजी आणि चपाती. चला जेवून घेतो मी आता.
मित्रांनो, जेवण झालेले आहे. हे बघा, वेफर्स बनवायचे म्हणून हे बटाटे सोलायचे आहेत. चला सोलून घेऊया आणि मग ह्याच्या चिपळ्या करून घेऊया. मित्रांनो, हे बघा, हे बटाटा सोलून घेतलाय, हा दुसरा घेतलाय बटाटे सोलायला. सगळे सगळे बटाटे सोलून घेऊया. तुम्हाला सांगतोय आता हे किती तुला सांगतो हळूहळू मम्मीला विचारून आपण बघूया किती टाइम लागतोय त्याला फक्त साल काढायला. आणि यानंतर ना वेफर्स बनवायचे म्हणून चिप्स म्हणजे चिप्स करावं लागते ना आपल्याला. मित्रांनो, बटाट्याचे सगळे साल का- काढून घेतलेत. हे सात साडेसात किलो बटाटे आहेत आणि हा किसणीने आता ह्याचे आपण चिप्स बनवून घेऊया. चला मित्रांनो, हे बघा बटाटी अं, सोलून घेतलेत आणि ह्यासाठी पाणी घेतले बघा थोडं. आता ह्यात अं, मी ठेवणार आहे, तुम्ही बघा हे असं ठेवणार आणि हा बटाटा वगैरे पकडून असं किसणार, म्हणजे बटाटा किसला की तो डायरेक्ट पाण्यात जाईल. अशा हिशोबाने किसून सगळं घेतो मी.
मित्रांनो हे बघा चिप्स ह्या पाण्यात भिजवून घेतोय, म्हणजे काळे पडू नये म्हणून, आणि इकडे खिसून घेतोय ह्यात. आता हे उद्या आपण त्याच्या पाण्यात वापरून वाळायला घालणार, फक्त एवढंच काम आहे, बाकी काहीच नाही आता. परत आता हे खिसायचं काम चालूच आहे आपलं. मित्रांनो आपले हे बघा बटाटे सगळे किसून झाले, पाणी आपण भरून घेतलंय, अजून पण टाकूया कारण हे पाणी शोषून घेतात. आपण काय करणार आहे आता, हे रात्रभर असंच ठेवणार आहे ह्याला झाकून, सकाळी ह्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे, दोनदा तीनदा, दोनदा घेऊ मिनिमम, कारण आता हे स्वच्छ पाणीच आहे. आणि धुतल्यानंतर ना पाणी गरम करायला ठेवूया मीठ टाकून. हे उकळलेल्या पाण्यात हे बटाट्याचे जे आपण किसलेले बटाटे आहेत ते टाकून चांगलं की शिजवून घेऊया, शिजवून ते वाळायला घालूया. मी पुढचा ब्लॉग काय शूट करणार नाही कारण सोपी पद्धत आहे, तुम्हाला लगेच बघितलं पण असेल आणि मग समजून पण जाईल. चला, आणि हा उन्हाळी पदार्थ जे उन्हाळी पदार्थ बनवतात हे कुरड्या, भातोडे, उडदाचे पापड वगैरे असे बरेचसे जे खायचे पदार्थ आहेत आपले, त्या त्यापैकी हा सगळ्यात सोपा पदार्थ आहे बटाटे वेफर्स. हा वेफर्स मध्ये तुम्ही बघितलं मी काय केलं, पहिले बटाटे धुवून घेतले, त्याला साल काढली, त्याला खिसून घेतलं आणि पाणी टाकलं, आणि ह्याला असं आज उद्या लगेच धुवून घेऊन उकळायचं आणि वाळवत घालायचे. आणि दोन तीन दिवस चांगले वाळले की जे झाले तुमचे वेफर्स तयार. कशाला मार्केटमध्ये जाऊन वेफर्स घ्यायचेत महागातले, आणि ते बी कुठल्या तेलात तळलेत हे पण गॅरंटी नाही आहे. आणि आपण म्हणतो बाबा ह्या कंपनीचे त्या कंपनीचे, त्या कंपनीवाल्यांचे पण काय गॅरंटी की बाबा ह्यांनी हा वापरले, पण दाखवतात एक आणि असतं वेगळंच. आणि काही व्हेजिटेबल ऑइल म्हणजे पाम तेलाचा यूज जास्त करतात, त्यामुळे त्यापेक्षा आपलं घरचं बरं, आपण जे तेल आणतो आपण बघतो त्या तेलात आपण तळतो, म्हणजे डोळ्याने बघून खायला चांगलं मिळते, तर ते घरीच बनवलेलं चांगलं आहे. चला मी आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.